चंदगड महाविद्यालयात आयोजित राज्यस्तरीय चर्चासत्रात सहकारातून समृद्धी आणि देश-विदेशातील रोजगाराच्या संधी या महत्त्वाच्या विषयावर विचारमंथन झाले. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते गोकुळचे संचालक आणि सहकार क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर चेतन नरके यांनी आपल्या प्रभावी भाषणाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. डॉक्टर नरके यांनी चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांचे गोकुळवर अनंत उपकार असल्याचे सांगत या भागातील गुणवत्तापूर्ण दुधामुळे गोकुळचा दर्जा वाढल्याचे प्रतिपादन केले.
तुम्हाला फंड्स रेज करायचे ते सगळ्यात चिपेस्ट कॅपिटल आहे, ते तुम्ही कोऑपरेटिव्हमधून करू शकता. तुम्ही पब्लिक IPO ज्याला म्हणता, इनिशियल पब्लिक ऑफरिंग्स, त्याच्यामधून करू शकता. फार्मर्स प्रोड्युसर कंपनीमध्ये सगळे कॅपिटल एकत्र करून जे सहकारी संस्थाचं दुसरं रूप आहे, पण त्याच्यामध्ये इलेक्शन्स होत नाहीत, पण it is eligible for all cooperative subsidies and the policies, which is farmers producer company or farmers producer organization. या गोष्टी तुम्ही एकत्र करू शकता. सो तुम्हाला आधी डिसाईड करावं लागेल की आयुष्यामध्ये तुम्हाला स्वयंरोजगार करायचा आहे की रोजगार करायचा आहे, आणि या गोष्टीसाठी तुम्ही आत्तापासूनच सगळ्या गोष्टी फॉलो थ्रू करायला सुरुवात करा. तुम्हाला आवड कशामध्ये, तुम्हाला काजू व्यवसायात आवड आहे, तुम्हाला काजूपासून येणाऱ्या तेलामध्ये आवड आहे, what ever you decide, पण पहिल्यांदा आत्तापासून डिटेल त्याच्यामध्ये अभ्यास करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही डिटेल वर्क करत नाही तोपर्यंत तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. तुम्हाला वरच्यावर कुठलीही गोष्ट करून चालणार नाही. जरी तुम्ही राजकारणामध्ये गेलात तरी राजकारणामध्ये मायक्रो प्लॅनिंग ज्याला म्हणतात, प्रत्येक तालुक्यामधले गावं किती आहेत, प्रत्येक गावामध्ये पक्ष किती आहेत, त्या पक्षामधले टॉप लीडर्स कोण आहेत, त्या लीडर्स खाली खालणारी 2 नंबरची आणि 3 नंबरची फळी कुठली आहे, तो लीडर तुमच्याकडे आला तर सेकंड आणि थर्ड फळीमधली माणसं कशी काढायची आणि मतदान कसं करायचं. आता अण्णा आले म्हणून हा विषय थोडासा वेगळ्या पद्धतीने मी घेतला, पण सांगायचा अर्थ असा आहे की या प्रत्येक गोष्टीमध्ये पॉलिटिक्स असू दे, सहकार असू दे, एज्युकेशन सिस्टम असू दे किंवा तुमचे व्यवहार रिलेटेड असू दे, तुम्हाला detail work, plan of action with lead time आणि त्यासाठी लागणारे रिसोर्सेस, या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग तुम्हाला स्टार्टपासून केलं पाहिजे. क्लिअर? तर मग कुठलीही गोष्ट आधी करताना आपल्याला आपण पॉईंट एवर आहे, पॉईंट बीवर जायचं आहे. पॉईंट बी म्हणजे तुमचं एंड डेस्टिनेशन आहे. एंड डेस्टिनेशन कसं दिसतं, काय आहे, एक्झॅक्टली तुम्ही क्लिअर तुमच्या डोक्यामध्ये करून घ्या. एकदा तुमचं डेस्टिनेशन क्लिअर झालं की त्यासाठी जाणाऱ्या मार्ग आपण शोधूया, जो सगळ्यात ऑप्टिमम मार्ग आहे, आणि त्या मार्गावर प्रत्येक दिवशी थोडं थोडं पुढं जाऊया. क्लिअर? सो पहिल्यांदा रोड मॅप करायचा. ओके, मग 1 वर्षाचा रोड मॅप असू दे, 3 वर्षाचा रोडमॅप असू दे, 5 वर्षाचा रोडमॅप असू दे, हे तीन तुम्हाला वेगळे पाहिजेत. आणि 5 वर्षाच्या रोडमॅपमध्ये आज जे तुम्ही कराल ते फिट झालं पाहिजे. आता थ्री इडियटमध्ये मूवी सगळ्यांनी बघितला असेल, राईट? थ्री इडियटमध्ये म्हणतात ना, पहिल्यांदा इंजिनिअरिंग करतो, नंतर दुसरं काहीतरी, तुला करायचं काय एकदा ठरव ना, कहना क्या चाहते हो असा विषय असतो. राईट? सगळे शिक्षक आहेत पण असं बोलू नये. <laughs> सांगायचा अर्थ आहे की you should be very clear in life what you want to do. कारण आयुष्यामध्ये वेळ ही खूप महत्त्वाची, एकदा ती गेली की परत मिळत नाही. आणि तुम्ही सगळे जे इथे समोर बसलेले आहेत, तुमच्याकडे एज तुमच्या बाजूनं आहे. ज्याच्या बाजूनं वय आहे तो जग जिंकू शकतो. त्यामुळे एज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जो तुमचा सगळ्यात मोठा ॲसेट आहे. आणि तुम्हाला फॉर्मल एज्युकेशन अकाउंटिंग आणि फायनान्समध्ये आहे, तर त्याचा उपयोग आपल्याला बिझनेसमध्ये कसा करता येईल याचा तुम्हाला प्रामुख्यानं विचार करावा लागेल. आणि आत्तापासून तो विचार केला तर भविष्यामध्ये सक्सेस होणार. ओव्हरनाईट काहीतरी ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी सक्सेस होणार असं होऊ शकत नाही. स्पर्धा परीक्षा असू दे, ज्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स म्हणतात, लोक स्टेट लेवलला IPSC देतात, UPSC देतात, वेगवेगळ्या MPSC परीक्षा देत असतात, त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. पण त्याच्यामध्ये वेटिंग पिरियड आहे, पण हाय रिस्क हाय अवॉर्ड. म्हणजे तुम्ही विचार करा, ज्यावेळी एक UPSC करतो, UPSC केल्यानंतर तो 3 वर्ष मला वाटतं मिनिमम करतो, त्यानंतर ते पास होतात. 3 वर्षानंतर केल्यानंतर तो डायरेक्ट कलेक्टर होतो. पण जो माणूस 10 वर्ष काम करून मॅनेजरपासून, कामगारापासून मॅनेजर, मॅनेजरपासून असिस्टंट मॅनेजर, ह्या सगळ्या गोष्टीला शॉर्टकट जो आहे तो UPSC आहे. तुमच्याकडे 150-200 कामगार तुमच्या हाताखाली कामाला येतात, तुमचा जिल्हा हाताखाली येतो, पण त्याला हाय रिस्क हाय रिवॉर्ड, म्हणजे लाख 2 लाख लोक बसले तर त्यातले 100 जण होतात. पण that's a difference. त्यामुळे तुम्हाला पाथ चूज करताना नेहमी चूज करा की त्याच्यामध्ये सक्सेस रेट किती आहे. आणि एवढंच तुम्हाला सांगतील की एज्युकेशन, आज तुम्ही प्रत्येक BComचं फर्स्ट इयर, सेकंड इयर तुमचे मार्कलिस्ट बघत असता. मार्कलिस्ट बघत असताना तुम्ही खूप घाबरता, उद्या एक पेपर आहे, मला जर व्यवस्थित गेला तर पुढं काय होणार. आता कुणाला इथं 5वीचे मार्क आठवतात का? 10वीचे मार्क चुकून आठवत असतील तर. पण त्यावेळी 10वीचे मार्क म्हणजे तुमच्यासाठी आयुष्य होतं, माझ्यासाठी होतं. पण आयुष्याच्या ओव्हरऑल तुम्ही ज्यावेळी बघता टोटल ब्रॉडमध्ये, त्यावेळी या गोष्टी खूप छोट्या असतात, आयुष्य खूप मोठं आहे. त्यामुळे पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळे जे तुम्ही आता एज्युकेशन करता हे फॉर्मल एज्युकेशन पॅटर्न्स आहेत. तुम्ही जर मी एक बाहेर देशामध्ये बऱ्याच फिरल्यामुळे मी एक जपानचं उदाहरण देतो किंवा अमेरिकेचं उदाहरण देतो. अमेरिकेमध्ये जे एज्युकेशन सिस्टीम आहे ते फ्री थिंकर्स किंवा फ्री ॲक्टिव्हिस्ट तयार करतात. म्हणजे तिथं तुम्ही कुठलीही बघा, तुम्ही मोठ्या मोठ्या कंपनी ज्या फॉर्म झालेल्या आहेत त्या सगळ्या अमेरिकेमधून जास्तीत जास्त आलेल्या आहेत, कारण त्या पद्धतीचे एज्युकेशन सिस्टीम आहे. त्यांच्या विचारसरणीला ते वाव देतात. ते thinking out of the box, मला वाटतं मार्केटिंग सर, मला वाटतं का कांबळे सर नेहमी तुम्हाला सांगत असेल, थिंक आउटसाईड the box म्हणजे नक्की काय असतं, म्हणजे रेग्युलर पॅटर्नपेक्षा वेगळा विचार करणं.
तुम्ही जपानमध्ये गेलात, एशियामध्ये सगळे तुम्ही, तर जपानमध्ये पहिली आयुष्याची 8 वर्ष मुलांची जी असते तर त्यांना फक्त सर्वायवल स्किल्स, म्हणजे सर्वायकल स्किल्स म्हणजे काय, त्यांची लँग्वेज, थोडंफार मॅथमॅटिक्स आणि सर्वायवल स्किल. सर्वायवल स्किलमध्ये काय होतं, सकाळी उठून बस पकडून शाळेला कसं जायचं, शाळेतून परत झाल्यानंतर परत स्वतःहून कसं यायचं, बँकेमध्ये चेक्स भरायचे असतात ते कसे भरायचे, आणि तुम्हाला मार्केटमध्ये जाऊन भाजी आणायची ती आणायची कशी, व्यवस्थित भरी परत कसं यायचं, हे बेसिक सर्वायवल स्किल जे आहेत ते 8 वर्षाच्या कालावधीमध्ये मुलांना दिले जातात. आणि स्पेसिफिकली त्यांचं जे जॅपनीज ट्रेडिशनल कल्चर आहे त्याची माहिती त्यांना पहिल्या 8 वर्षामध्ये दिली जाते. त्याच्यानंतर 8पासून पुढे सगळे अकॅडमिक्स आणि बाकीचे विषय त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस होतात. पण सांगायचा अर्थ असा आहे की जपानमध्ये एक गुड सिव्हिल, एक सिव्हिल पर्सन म्हणजे एक चांगला आपल्या देशाचा एक नागरिक कसं बनवायचं हे जपानच्या ह्यामध्ये, आणि त्यांच्या जी संस्कृती आहे ती समजून घेण्यामध्ये जॅपनीज माणूस जगामध्ये कुठेही गेला तरी तो जॅपनीज प्रोडक्ट्सच वापरणार. तो जपानचा माणूस ज्यावेळी माझे कलिग्स जपानमधून इथे येतात त्यावेळी ते फक्त होंडाच्या गाडीमध्ये बसणार, दुसऱ्या कुठल्याही मेकिंगच्या USनं मॅन्युफॅक्चर केलेल्या गाडीमध्ये बसत नाही. त्यांनी फक्त जॅपनीज गाडीमध्येच बसणार आणि त्यातूनच येणार. त्यामुळं ही त्यांची लॉयल्टी ही त्यांना लहानपणापासून शिकवलेली आहे आणि ते खूप हंबल लोक आहेत. त्याच पद्धतीनं आपल्या एज्युकेशन सिस्टीममध्ये जर आज बघितलं तर एक वेगळं आहे. आपण न्यू एज्युकेशन पॉलिसी इंट्रोड्यूस त्याच्यासाठीच केलं आहे. स्किल डेव्हलपमेंट म्हणजे मार्केटेबल स्किल्स जे आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे. आपण काय करतो, 12वी होते आणि मग फर्स्ट इयरला जातो किंवा 12वी झाल्यानंतर विचारतो आता पुढं काय करू, हा नेहमी 90% मुलांना सर प्रश्न येतो. पण 12वीपर्यंत तुम्ही ऑलरेडी USमध्ये ज्यावेळी असता त्यावेळी 12वीपर्यंत ज्यावेळी तुम्ही शिकता तोपर्यंत ऑलरेडी तुम्ही तुमच्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी लागणारे स्किल्स किंवा कौशल्य विकास असतो तो ऑलरेडी, म्हणजे बेकिंग असेल, म्हणजे केक करणं, स्वयंपाक असेल, वेल्डिंग असेल, प्लंबिंग असेल, जेही काय तुम्हाला सो कॉल्ड आपण म्हणतो की जे स्किल्स आहेत ते सगळे तुम्हाला 12वीपर्यंत येसोपर्यंत USमध्ये दिलेले असतात. आणि 12वीनंतर मला वाटतं 50% USमधलं पॉप्युलेशन हे ड्रॉपआउट होतं, पुढं कंटिन्यू करत नाही, पण ते स्वतःची फॅमिली, स्वतःचा आर्थिक व्यवसाय व्यवस्थित करू शकतात. पण आपल्या इथं 12वी आल्यावर सुरुवात होते की आता मी काय करू, हा आपला प्रॉब्लेम थोडासा आपल्याला दिसतो. आणि त्यामुळं अर्ली स्टार्टपासून डिसाईड करा की तुम्हाला काय करायचं. आपल्यामध्ये एज्युकेशन सिस्टीममध्ये आता इम्प्रुव्हमेंट्स होतात, त्यामुळे फोकस हा मार्केटेबल स्किल्स जे म्हणतात ना, जे काय म्हणतात की जे विकतं ते पिकतं, आपण जे म्हणतो शेतामध्ये,
जिथं पिकतं तिथं विकत नाही.
हां ते काय म्हणतात कांबळे सर,
जिथं पिकतं तिथं विकत नाही.
नाही असं नको, पॉझिटिव्हली घेऊया, जे जे विकतं ते पिकवूया असं करूया सर, <laughs> बरोबर सर, सांगायचा अर्थ असा आहे की आपल्याला जे मार्केटमध्ये स्किल्स चांगले आणि त्याला पैसे लोक देऊ इच्छितात, अशाच गोष्टी तुम्हाला शिकाव्या लागतील, अशाच गोष्टीमध्ये तुम्हाला पुढं जावं लागेल.
हां, बोला.
त्यामुळे तुम्ही विचार करा की आपण कुठलं स्किल तुमच्यामध्ये आहे. आता आपण डिग्री कंप्लीट करतो आणि आपण जातो आणि म्हणतो की मला जॉब द्या. मी तुला जॉब का देऊ, हा पहिल्यांदा प्रश्न असतो. तुमच्यामध्ये असं काय स्किल आहे की मी तुमच्यासाठी पैसे पे करू? सी, सॅलरी म्हणजे काय? तुमच्याकडे काहीतरी टॅलेंट आहे, त्या टॅलेंटला तुम्ही मला अप्लाय करणार आणि ते टॅलेंट मी विकत घेतोय आणि म्हणून दर महिन्याला मी तुम्हाला पैसे देतोय. तुमच्या टॅलेंटमध्ये तुम्ही माझं काहीतरी काम करून देणार आणि त्याच्यामुळे माझा व्यवसाय वाढणार आहे आणि म्हणून मी तुम्हाला रोजगार देतो. हा रोजगाराचा भाग झाला. त्यामुळे तुम्हाला जे कौशल्य लागतं पैसे मिळवण्यासाठी किंवा कोणतरी तुम्हाला पैसे देईल असं स्किल तुमच्याकडे असेल तर लोक तुम्हाला एम्प्लॉय करणार, नाहीतर तुम्हाला एम्प्लॉय करणार नाही. नंबर 1. नंबर 2, तुम्ही जर स्वयंरोजगारामध्ये जाणार असाल तर पहिल्यांदा तुम्हाला व्यवसाय किंवा इंडस्ट्री ठरवावी लागेल. समजा तुम्हाला जस्ट एक एक्झाम्पल की बाबा इथं नाचणी मला वाटतं चंदगडची खूप फेमस आहे.
होय सर.
नाचणीमध्ये जर बघितलं तर मला वाटतं चंदगडमध्ये अजूनही यांना इथं प्रोसेसिंग युनिट व्हायला पाहिजे. नाचणीचे लाडू असतील, नाचणीचे पापड, महिला बचत गट पण बरेच या ठिकाणी अजून दुर्लक्षित आहेत. त्या पद्धतीनं जर बघितलं तर त्याच्यामध्ये खूप चांगला स्कोप आहे. कारण आत्ता जर तुम्ही हेल्थ ट्रेंड बघितला, कोविडनंतर सगळं मार्केट डिस्टर्ब झालं आहे. म्हणजे सगळे जर प्रत्येक जर हेल्दी खायचं बघतंय. आता जर भारताचा ओव्हरऑल तुम्ही बघितला तर जास्तीत जास्त लोकांना कार्डियाक
कार्यक्रमामध्ये डॉक्टर चेतन नरके आणि भरमोण्णा पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर SD Gorol होते, तर उपस्थित मान्यवरांनी या चर्चासत्राचे कौतुक केले. या चर्चासत्रामध्ये विद्यार्थ्यांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता आणि त्यांना करिअरविषयक मार्गदर्शन मिळाले. या कार्यक्रमाने चंदगड तालुक्यातील शैक्षणिक आणि सहकार क्षेत्राला एक नवीन दिशा दिली आहे. चंदगड महाविद्यालयाने आयोजित केलेले हे चर्चासत्र तालुक्यातील शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रामध्ये एक नवीन संधी निर्माण करणारे ठरले. रवी पाटील, KMM Marathi, Chandgad.